नमस्कार मित्रांनो, मी Sunilkumar Badgujar, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोदवड, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. माझ्या चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत टेक्स्टला म्हणजे शब्दांना वेगवेगळे फॉन्ट इफेक्ट कसे द्यायचे. चला तर मग बघूया. या पद्धतीचे जर आपल्याला फॉन्ट इफेक्ट द्यायचे असतील तर अतिशय सोपी पद्धत आहे. क्षणात आपण या पद्धतीचे फॉन्ट इफेक्ट शब्दांना, अक्षरांना देऊ शकतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम ब्राउझरमध्ये जाऊन आपल्याला कूलटेक्स्ट डॉट कॉम ही साईट ओपन करावी लागेल. कूलटेक्स्ट डॉट कॉम या साईटवर जाऊन आपल्याला वेगवेगळे फॉन्ट इफेक्ट देता येतात. सर्वप्रथम बघा, साईट ओपन झालेली आहे. कूलटेक्स्ट डॉट कॉम आपण या साईटवर लॉग इन नाही झालात तरी चालेल. सर्वात आधी आपण लोगोजला क्लिक करणार आहोत. लोगोज लोगोजला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर वेगवेगळे इफेक्ट असलेले फॉन्ट या ठिकाणी आपल्याला दिसतील. मित्र हो, ही साईट आपल्याला एकशे पंचवीस प्रकारचे फ्री ग्राफिक्स जनरेटर फॉन्ट्स आपल्याला तयार करून देते. जो फॉन्ट आपल्याला याच्यातून आवडतो तो आपल्याला सिलेक्ट करता येईल. या ठिकाणी आपण आपल्याला स्क्रीनवर छप्पन्न प्रकारचे फॉन्ट दिसत आहेत. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील एकशे पंचवीस फॉन्टसुद्धा दिसतात. जो फॉन्ट आपल्याला बनवायचा आहे, ज्या फॉन्टमध्ये आपल्याला आपला शब्द बनवायचा असेल, याच्यामधून आपण सिलेक्ट करू शकतो. किन नावाचा मी या ठिकाणी फॉन्ट हा घेतलेला आहे. या ठिकाणी बघा, लोगो टेक्स्ट या बॉक्समध्ये ज्या शब्दाला तुम्हाला तो इफेक्ट द्यायचा असेल तो शब्द या ठिकाणी टाईप करा. मी माझे नाव या ठिकाणी टाईप करतो, सुनील बडगुजर. बघा, टाईप केल्याबरोबर समोर तो फॉन्ट इफेक्ट आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मी लोगोला क्लिक करतो. लोगोला क्लिक केल्यानंतर मला याचे कलर बदलायचे आहेत. या ठिकाणी मी त्याला थोडं डार्क करू इच्छितो बघा, आणि त्याचा जो एंड कलर आहे तो सुद्धा मी चेंज करतो.
या ठिकाणी मी हा कलर बदललेला आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जो बनलेला फॉन्ट आहे त्यानंतर क्रिएट लोगो आपल्याला करायचा आहे. या ठिकाणी आपण त्याची साईजसुद्धा बदलू शकतो, साईज कमी जास्त आपल्याला करता येते. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण त्याची शॅडो चेंज करू शकतो. या ठिकाणी त्याला आपण इमेजमध्ये टाकू शकतो, इमेज त्याची बनवू शकतो. या ठिकाणी आपण त्याला दुसरा लोगो त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर या पद्धतीने आपला हा जो इफेक्ट आहे फॉन्टचा हा तयार झालेला आहे. आपण क्रिएट लोगोवर क्लिक करूया. क्रिएट लोगो केल्यानंतर आपल्यासमोर आपण बनवलेला जो टेक्स्ट इफेक्ट आहे तो आपल्याला दिसेल. त्यानंतर या ठिकाणी चार ऑप्शन आहे, download, edit, get H T M L आणि ईमेल. तर तुम्हाला हा जो फॉन्ट आहे हा जर तुमच्या ब्लॉगला एखाद्या साईटला जर टाकायचा असेल तर तुम्हाला एच टी एम एल कोडमध्ये सुद्धा तो उपलब्ध करून दिला जातो. या ठिकाणी त्याच्यात जर तुम्हाला काही बदल करायचा असेल तर तुम्ही त्याला पुन्हा एडिट करू शकता. जसं आता आपण पुन्हा एडिट करून बघूया. बघा या ठिकाणी तुम्हाला काही बदल करायचा असेल तर तुम्ही बदल करू शकता. त्यानंतर बदल केल्यानंतर पुन्हा क्रिएट लोगो तुम्हाला करावा लागेल. यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन असणं गरजेचं आहे आणि हा फॉन्ट तुम्हाला आता हा टेक्स्ट इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यावा लागेल. डाउनलोड बटनावर क्लिक करा. हा तुमच्या गॅलरीमध्ये डाउनलोड झालेला असेल. या ठिकाणी तुमचा फॉन्ट हा तयार झालेला आहे. तुम्ही इफेक्ट जे दिलेले आहेत ते त्या फॉन्टमध्ये आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो तुम्ही तो शेअरही करू शकता. आता तो जो फॉन्ट आहे तो तुमच्या गॅलरीमध्ये तुम्हाला दिसेल. तुम्ही गॅलरी ओपन करा. तुमच्या गॅलरीमध्ये हा फॉन्ट ओपन झालेला असेल. डाउनलोडमध्ये या ठिकाणी हा फॉन्ट आलेला आहे, तो तुम्ही आता शेअर करू शकता.